ब्रिगेड संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. आज अ, शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त सर्व सामाजिक संघटना असतील, सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी सकाळी महाराजांना अभिवादन केलेलं आहे. त्याच्यानंतर माननीय नांदेडचे अ, कलेक्टर साहेब अ, राहुलजी कर्डिले सर यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. त्या रक्तदान शिबिराला आपल्या आय जी साहेब आले होते, अ, नांदेडच्या शिव मॅडम आल्या होत्या. अनेक जिल्ह्यातील अधिकारी, राजकीय क्षेत्रातील लोक मंडळी या ठिकाणी या रक्तदान शिबिराला भेट दिलेली आहे. आतापर्यंत शंभरच्या वर रक्तदान दात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेले आहे आणि आणखी ब बऱ्याच रक्तदाते या ठिकाणी येणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व शिवभक्तांना या ठिकाणी अ, राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो.
मी राज सरकार, सामाजिक कार्यकर्ता. आम्ही मागील दोन वर्षापासून शिवराज्य अभिषेक सोहळ्यानिमित्त दुग्ध अभिषेक आणि रक्तदान शिबिर, सामाजिक कार्य, नांदेड जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते सर्व मिळून या ठिकाणी दोन वर्ष झालं अ, शिवराज्याभिषेक सोहळा हा रक्तदान शिबिराचा, रक्तदान दिल्याने अ, लोकांचा अ, जीव वाचतो आणि लोकांना आरोग्य चांगलं लाभावं यासाठी हा एक सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो.
किती वर्षापासून करतो?
हा दोन वर्ष झालं सामाजिक उपक्रम राज्याभिषेक सोहळा आम्ही राबवत आहोत.